आज आपण बनवतोय आतून मऊ आणि वरून कुरकुरीत असे उपवासाचे कटलेट. हे कटलेट पौष्टिक तर आहेतच, पण कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनतात. हे कटलेट बनवण्यासाठी मी ते लाल भोपळा स्वच्छ धुवून किसून घेतला आहे. त्याबरोबरच आपल्याला लागेल वरई आणि साबुदाण्याचं पीठ. त्यासाठी मी एक वाटी वरई आणि त्यामध्ये दोन चमचे साबुदाणा मिसळून मिक्सरमधून त्याची बारीक पावडर करून घेतली आहे. इथे साबुदाणा आणि वरई भाजायची गरज नाही आणि हे पीठ एकदम बारीक करायची किंवा चाळून घ्यायची गरज नाही. थोडं जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही. आता एका भांड्यामध्ये मी किसून घेतलेला लाल भोपळा घेतला आणि त्यामध्ये एक चमचा बारीक किसलेलं आलं घातलं. त्याबरोबरच एक छोटा चमचा जिरं, दोन हिरवी मिरची बारीक चिरून घातल्या. तुम्ही हिरवी मिरची, आलं आणि जिरं याची एकत्र बारीक मिक्सरमधून पेस्ट करूनही घेऊ शकता. त्याबरोबरच चवीनुसार मीठ आणि अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर घातली. मी हिरवी मिरची आणि मिरची पावडर दोन्ही घातलं आहे, कारण भोपळ्याची चव थोडी गोडसर असते आणि आपल्याला उपवासामध्ये थोडं तिखट खायला आवडतं. आता हा लाल भोपळा आणि हे सगळे मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. त्यामुळे भोपळ्याला थोडं पाणी सुटेल आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपण जे पीठ बनवून घेतलं आहे ते पीठ लागेल तसं घालायचं. पीठ एकदम सगळं घालायचं नाही, कारण आपण यामध्ये पाणी घालणार नाही. भोपळ्याला मिठामुळे जे पाणी सुटेल त्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ अंदाज घेऊन घालायचं. आपल्याला या मिश्रणाचा एक चांगला घट्ट असा गोळा होईल इतपतच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय आपल्या मिश्रणाचा चांगला घट्टसर गोळा होतोय आणि यामध्ये आपल्याला फक्त लाल भोपळा दिसतोय, पीठ कुठेच दिसत नाहीये, कारण आपण भोपळ्याचं प्रमाण जास्त घेतलं आहे आणि पिठाचं प्रमाण खूप कमी घेतलं आहे. आता आपण याचे कटलेट बनवून घेऊ. कटलेट बनवताना सुरुवातीला जेव्हा आपण मिश्रणाचा गोळा हातात घेतो तेव्हा तो थोडासा दाबून घ्यायचा, जसं आपण लाडू बनवताना दाबून घेतो, आणि मग त्याला गोलाकार आकार द्यायचा. जर तुम्ही भाकरी बनवण्यासाठी भगर गिरणीतून दळून आणलेली असेल तर तेही पीठ तुम्ही यामध्ये वापरू शकता. या मिश्रणापासून आपण कटलेटऐवजी थालीपीठही बनवू शकतो. इथे मी पाव किलो भोपळा घेतला होता, त्यामध्ये छोट्या आकाराचे दहा कटलेट तयार झाले आहेत. हे कटलेट मी शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे तळून घेऊ शकता. पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये हे कटलेट एक एक करून ठेवून दिले. जेव्हा आपण कटलेट तेलामध्ये सोडतो तेव्हा तेल चांगलं तापलेलं हवं आणि गॅस मध्यम हवा.
भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे हे कटलेट भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो. अडीच ते तीन मिनिटांमध्ये एका बाजूने हे कटलेट भाजून तयार होतात. एका बाजूने कटलेट भाजून झाले की दुसऱ्या बाजूने परतून त्या बाजूने कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. मंद ते मध्यम गॅसवर हे कटलेट भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले भाजले जातात. हे कटलेट तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. हे कटलेट बराच वेळ कुरकुरीत राहतात, त्यामुळे तुम्ही ऑफिसला टिफिनमधून हे कटलेट नेऊ शकता. आणि रात्री भोपळा किसून ठेवला तर सकाळी फक्त दहा मिनिटांमध्ये हे कटलेट तयार होतात. आणि तुम्हाला जर चटणी बनवण्यासाठी वेळ नसेल तर मस्त गरम आल्याचा कडक चहाबरोबर हे कटलेट खूप छान लागतात. आपण या कटलेटमध्ये मसाल्याचा जास्त वापर केला नाही, लाल भोपळ्याचं प्रमाण जास्त घेतलं आहे, त्यामुळे हे कटलेट पौष्टिक बनतात. तर या नवरात्रीमध्ये हे पौष्टिक कटलेट एकदा नक्की करून पहा आणि कसे वाटले मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.